नाताळच्या सुट्टीच्या निमित्तानं शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली असून भाविक साईंच्या चरणी भराभर दान करत आहेत. इंदोर येथील भाविकाकडून 14,21,000 रुपये किमतीचा 200 ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण केला. मध्य प्रदेश राज्यातील इंदोर येथील जुगल किशोर जयस्वाल व पूजा जुगल जयस्वाल या साईभक्त परिवारानं तब्बल 200 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट साई संस्थानला भेट स्वरूपात दिला. या मुकुटाची किंमत 14,21,000 रुपये आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब काळेकर यांनी दिली आहे.
इंदोर शहर, मध्य प्रदेशमधील साई भक्त श्री जुगल किशोर जयस्वाल आणि पूजा जुगल जयस्वाल यांनी आज श्री साईबाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे, ज्याची किंमत जवळपास 14,20,000 रुपये आहे. त्याचं सोन्याचं वजन 200 ग्रॅम आणि चांदीचं वजन 47 ग्रॅम आहे. त्यांना साई संस्थानला आणि श्री साईबाबांना अर्पण केलेल्या हा मुकुट आम्ही स्वीकारलेला आहे आणि या दाम्पत्याचं खूप खूप आभार. धन्यवाद.
12 वर्षापूर्वी संकटांनी घेरलेले जुगल जयस्वाल विमनस्क स्थितीत शिर्डीत साई दर्शनला आले. येथून गेल्यानंतर त्यांचं नशीब पालटलं. ट्रान्सपोर्टचा मोठा व्यवसाय उभा राहिला. याबद्दल साईबाबांचं ऋण व्यक्त करण्यासाठी त्यांनी सहकुटुंब शिर्डीत येत साईचरणी 200 ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण केला. साईबाबांनी आमची प्रत्येक इच्छा पूर्ण केल्याचं देणगीकार जुगल जयस्वाल यांनी दिली आहे.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ। रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले 10 वर्षों से मैं आ रहा हूँ। मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था। यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार 100 गुना बढ़ा और मन को शांति मिली, जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई। इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं।
दरवर्षी ते साई दर्शनासाठी येत असतात. साईबाबांच्या दुपारच्या मध्यान्ह आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्ण जडित मुकुट साई मूर्तींच्या मस्तकावर ठेवण्यात आला. साई संस्थानच्या वतीनं या देणगीदार भाविकांचा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रशांत सूर्यवंशी, बाळासाहेब चौधरी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, शिर्डी.